लक्ष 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 लक्ष.
अनिल बन्शी भोर यांना कृषीरत्न पुरस्कार दोन हजार बावीस. सुरगाणा मंडळ कृषी अधिकारी श्री अनिल बन्शी भोर यांना सन दोन हजार बावीसचा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवा रत्न पुरस्कार जाहीर झाला असून हा पुरस्कार वितरण सोहळा सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम, वरळी येथे पार पडला. यावेळी महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे, महाराष्ट्र शासन विभाग सचिव माननीय जयश्री भोज, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयुक्त माननीय रवींद्रजी बिनवडे, राज्याच्या कृषी विभागाचे संचालक उपस्थित होते. माननीय श्री शिवाजी आमले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक, माननीय श्री सुनील वानखेडे, नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्प व माननीय जगदीश पाटील, कृषी उपसंचालक नाशिक यांनी अनिल बन्शी भोर यांना शुभेच्छा दिल्या. अनिल भोर यांचे कृषी क्षेत्रातील योगदान आणि शेतकऱ्यांना मदत, बेरोजगारांना रोजगार, शेतकऱ्यांना डेअरी व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत अशा उल्लेखनीय कार्याबद्दल अनिल भोर यांना कृषी सेवा रत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे.
आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या कृषी विभागाचे श्री अनिल भोर यांना सन दोन हजार बावीसचा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार हा एकोणतीस तारखेला आदरणीय राज्यपाल, आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषीमंत्री यांच्या उपस्थितीत मिळालेले आहेत. ही बाब हे नाशिक जिल्ह्यातल्या कृषी विभाग आणि शेतकऱ्यांच्या वतीनं अतिशय गौरवास्पद आणि अभिमानाची बाब आहे. अनिल भोर हे सुरुवातीपासून जे प्रक्षेत्रावरती क्षेत्रीय स्तरावर काम करीत आहेत, त्यांनी आतापर्यंत खूप वेगवेगळ्या पद्धतीनं काम करून त्याचा लाभ हा शेतकऱ्यांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचवलेला आहे. त्यांनी दुर्गम आणि आदिवासी भागामध्ये शेतकऱ्या शेतकऱ्या शेतकऱ्यांना शेततळे, फळबाग लागवड, यांत्रिकरण अशा वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आर्थिक जीवनामध्ये उ उंचावण्याकरता जे प्रयत्न केलेले आहेत, त्यांचा त्या कष्टाची मेहनतीचं फळ म्हणून राज्य शासनाने त्यांच्या केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना हा सेवा पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी कृषी विभाग नाशिक जिल्हा तर्फे अनिलचं अभिनंदन करतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो का असंच काम हे त्यांच्या हातून पुढेही घडो आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक चांगला प्रकाश येवो, शेतकऱ्यांची प्रगती हो, असं त्यांना या माध्यमात पुरस्काराच्या माध्यमातून अधिक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या हातून अधिक चांगली सेवा घडेल अशा मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी सुनील वानखेडे. मी विभागीय अंमलबजावणी कक्षाला इथे नोडल ऑफिसर म्हणून स्मार्ट योजनेला मी कार्यरत आहे. आमच्या कृषी विभागामार्फत आत्ताच राज्यस्तरीय काही पुरस्कार जाहीर झालेले होते आणि तो सत्कार समारंभ पण माननीय राज्यपाल यांच्या हस्ते पार पडला. त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अनिल बन्सी भोर हे आमच्या सहकाऱ्यांना डॉक्टर विठ्ठलराव विखे यांच्या नावाने सुरू झालेला कृषी सेवारत्न पुरस्कार प्राप्त झाला. अनिल भोर यांनी त्यांच्या सत्तावीस वर्षाच्या कारकिर्दीपैकी जवळपास पंचवीस वर्ष हे सुरगाणा, पेठ आणि त्र्यंबकेश्वर अशा आद आदिवासी तालुक्यामध्ये सेवा केलेली आहे. खरं म्हणजे पेसा नावाचा एक आमचा एक जी आर आहे की जो असा म्हणतो की बा आदिवासी लोकांनीच आदिवासी क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, परंतु त्याला अपवाद म्हणून म्हणजे आदिवासी नसतानासुद्धा आदिवासी लोकांसोबत सातत्यानं पंचवीस वर्ष काम करणं याच्यावरूनच त्यांचा तो सेवेचा जो काय भाव आहे तो त्यांच्या मनामध्ये आहे. सातत्याने हसतमुख असणारे, सातत्याने सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करणारे, म्हणजे ते कृषी विस्तार कार्य असो, फलोत्पादन असो, शेततळ्याचे कामं असो, पाणलोट विकासाचे काम असो का यांत्रिकीकरणाचे काम असो, सातत्याने त्यांनी कामामध्ये सातत्यानं सकारात्मक असा प्रतिसाद देऊन आपल्या आदिवासी शेतकरी बांधवांची मनापासून सेवा केलेली आहे. आणि मला असं वाटतं की त्या सेवेची नोंद कृषी विभागाने घेऊन त्यांचं सेवारत्न हा सर्वोच्च पुरस्कारासाठी त्याचं त्यांची निवड केली, त्यांना पुरस्कृत केलं. त्याच्याबद्दल मी अनिल भोर यांचं मनापासून मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या सेवेमध्ये आणखी त्यांच्या हातून चांगली सेवा घडो अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला ती खात्री आहे की ती ती नक्की ते करतील आणि वरिष्ठांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून त्यांना ते सातत्यानं सहकार्य लाभेल आणि आणखी वेगळ्या उंचीवर त्यांची सेवा जाईल अशा प्रकारची मला खात्री आहे. Thank you so much.
मी जगदीश पाटील, कृषी उपसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय, नाशिक. आज आमच्या कृषी विभागाची श्री अनिल भोर, सध्या मंडळ कृषी अधिकारी सुरगाणा येथे कार्यरत आहेत, त्यांना महाराष्ट्र शासनाचा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार नुकताच प्राप्त झाला आहे. अतिशय सेवाभावी आणि शेतकऱ्यांसाठी झपाटून काम करणारे असे हे अनिल भोर यांना हा प प पुरस्कार मिळाल्यामुळे नक्कीच त्या पुरस्काराबरोबर अनिल भोर यांच्या पेचामध्ये एक मानाचा मुज हे किताब मिळालेला आहे. अनिल भोर यांनी अतिशय तळागाळातल्या आदिवासी शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. स्वतः पदव्युत्तर शिक्षण प्राप्त असलेले, त्या शिक्षणाचा वापर आणि कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांचा वापर या आदिवासी शेतकरी बांधवांसाठी केला. सुरगाणा, पेठ या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी तेथील शेतकऱ्यांना महा महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीच्या मध्ये आंबा लागवडीची जास्त महत्त्व पटवून आणि मोठ्या प्रमाणात लागवडीचा त्यांनी तिथे मुहूर्त रोवला आहे. त्यामुळे बरेचसे शेतकरी तेथे फळबागेकडे वळले. त्याचप्रमाणे तेथीलच एका स सीताराम चौधरी नामक शेतकऱ्याला त्यांनी, आदिवासी शेतकऱ्याला उद्यान पंडित हा पुरस्कार देखील त्यांनी मिळवून दिलेला आहे. प्रधानमंत्री कृषी सूक्ष्म कृषी उद्योग प्रकल्पांतर्गत, पी एम एफ योजनेअंतर्गत त्यांनी बरेच उद्योग देखील तेथील ग आदिवासी भागात सुरू केले, जे जसे की नागलीपासूनचे पापड उद्योग. त्याचप्रमाणे त्यांनी शेतकरी बांधवांना लोणी प्रवरासारख्या ठिकाणी नेऊन डेअरी व्यवसाय सुरू करण्यासाठी, जोडधंदा म्हणून शेतीला व्यवसाय सुरू करण्यासाठी ते शेतकऱ्यांच्या सहली घेऊन गेलेत. त्यांना जोडधंद्याचं महत्त्व पटवून दिलं आणि एक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे कृषी विभागाच्या ज्या पण योजना आहेत, मग प्रात्यक्षिक असो, बियाण्याचं वितरण असो, या देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात केले. कोरोनासारख्या कालावधीत देखील शेतकऱ्यांना त्यांनी खतं बियाणं त्यांच्या बांधावर मिळण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. आणि कृषी विभागाच्या योजना ह्या तळागाळातील शेतकऱ्यांसाठी पूर्ण पुर पोहोचवण्यासाठी अतिशय डिव्होटे डिव्होशनली काम केलं आहे. त्यांच्या या कामाला सगळ्या कृषी विभागाचा सलाम आणि यापुढेही त्यांना अशाच पद्धतीची प्रेरणा मिळो, चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून घडो, शेतकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून घडो, असं मी त्यांना शुभेच्छा चिंतितो आणि त्यांना या पुरस्काराबद्दल अतिशय त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करतो.
नमस्कार, मी अनिल बन्शी भोर, मंडळ कृषी अधिकारी सुरगाणा. आत्ताच शासनाने मला पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार दिला दोन हजार बावीसचा. तर हा पुरस्कार म्हणजे कृषी अधिकारी किंवा कृषीमधील कर्मचारी यांच्यासाठी हा खास पुरस्कार आहे. तर आत्ताच्याच एकोणतीस सप्टेंबर रोजी national sports stadium Worli Mumbai येथे माननीय महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच आदरणीय कृषीमंत्री धनंजयजी मुंडेसाहेब यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण झालं. तर माझी एकंदरीत सेवा आत्तापर्यंत एकोणतीस वर्ष झाली. एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये मी गेली सत्तावीस वर्ष आदिवासी भागातच काम केलेलं आहे आणि ते आदिवासी भागात काम करत असताना त्यांचं जीवनमान उंचावणं आणि त्यांच्या परिस्थितीमध्ये बदल घडवून आणणं, आर्थिक परिस्थिती उंचावणं. मी सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर ह्या भागात सर्व्हिस केली, परंतु आत्तापर्यंतचा इतिहास आहे की सुरगाणा पेठ म्हणलं की तिथे विस्थापितांची संख्या जास्त असते आणि आपण आदिवासी भाग म्हणलं की ते एक लंगोटी वगैरे घातलेलं असं चित्र असतं. परंतु मला याचा सार्थ अभिमान आहे की त्यांच्या जीवनमानात आम्ही खूप मोठा बदल घडवून आणला आणि आता विस्थापनाचं जे प्रमाण आहे टेम्पररी का असाना पण ते खूप प्रमाणात कमी केलं आहे. त्याला खास करून कृषी विभागाची रोजगार हमी योजनेतून केलेली फळबाग लागवड असेल, त्याचबरोबर शेततळे असतील, त्याचबरोबर वेगवेगळे प प्रात्यक्षिकं आम्ही घेतो, यांत्रिकीकरण अशी योजना आहे, त्याच्यामुळं त्यांच्या जीवनात व स्थैर्य आलेलं आहे आणि आर्थिक त्यांचं जीवनमान उंचावलेलं आहे. आणि या त्यांच्या जीवनमान उंचावण्यामध्ये कृषी विभागाचा ऐंशी टक्क्याच्या वर वाटा आहे, हे मला अभिमानाने सांगावं वाटतं. आणि हा पुरस्कार खऱ्या अर्थाने मी माझ्या आदिवासी बांधव यांना समर्पित करतो आणि इथून पुढेही त्यांची सेवा करण्याचं योग्य हो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Nashik Laksh news, Nashik.